नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे शांत मनाचा योद्धा. एकदा एक वृद्ध म्हातारा योद्धा होता. तो आपल्या काळात खूप प्रसिद्ध होता. कुणीही त्याला युद्धात हरवू शकत नसे. त्याची ख्याती सर्वत्र पसरलेली होती. आता त्याने आपल्या शिष्यांना आणि मुलांना युद्ध शिकवायला सुरुवात केली होती. त्याचवेळी तेथे असलेला एक तरुण योद्धा खूप प्रसिद्ध होऊ लागला. मोठे मोठे योद्धेही त्याच्या पुढे हार मानायला लागले. कोणत्याही विरोधकाच्या कमजोरीवर वार करून तो पटकन विजय मिळवू लागला. थोड्या वेळात त्याने एका वृद्ध योद्ध्याशिवाय इतर सगळ्यांना हरवून टाकले होते. त्याच्या या यशामुळे त्याच्या मनात गर्व निर्माण झाला. त्याने ठरवले की आता या वृद्धाला हरवून मी कधीच न हरणारा अजिंक्य योद्धा होईन. त्याने वृद्ध म्हाताऱ्याला युद्धाचं आव्हान दिलं. शिष्यांनी या गोष्टीला खूप विरोध केला, पण त्या वृद्धाने हे आव्हान स्वीकारले. ठरलेल्या दिवशी तरुण रणांगणात वेळेवर आला. तो स्वतःच्या विजयाबद्दल खूप खुश होता, पण वृद्ध शांत उभा होता. युद्ध सुरू झाले. तरुणाने जोरदार वार केले, पण वृद्ध प्रत्येक वाराला योग्य उत्तर देत होता. हळूहळू तो तरुण थकायला लागला आणि त्याला असं वाटायला लागलं की आता तो हारतो आहे. मग त्याने त्या वृद्धाला राग येईल असे बोलायला सुरुवात केली, पण वृद्ध शांत राहिला. अखेर तो तरुण हारला आणि त्याने स्वतःहून माघार घेतली आणि तो त्याची तलवार खाली टाकून तेथून निघून गेला. त्या ठिकाणी त्या वृद्धाजवळ सगळे शिष्य जमा झाले आणि ते शिष्य त्याला विचारू लागले, तो तुमच्याशी वाईट बोलत होता तरी तुम्ही एवढे शांत कसे काय राहिलात? तो वृद्ध म्हणाला, मुलांनो, कोणतंही युद्ध जिंकायचं असेल तर ताकदीसोबत मनाची शांती आणि एकाग्रता महत्त्वाची असते. ज्यांचं मन स्थिर आणि शांत असतं त्यांचाच विजय होतो.
मित्रांनो, या कथेतून आपल्याला ही शिकवण मिळते की आपलं मन शांत आणि एकाग्र असेल तर कोणतीही गोष्ट आपण सहज जिंकू शकतो. तुमचं याविषयी काय मत आहे? तुमचं मत मला नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या पुन्हा एक नवीन गोष्ट घेऊन.